करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, जगात प्रत्यक्षात आपण पाहायला गेलो तर कोणी सज्जन नाही आहे. या दुनियेमध्ये, या पृथ्वीतलावर आपण जन्माला आलो, टेन्शन घेऊन जगायचं नाही आहे. कारण साधा, सरळ, सज्जन हे शब्द आता बघा प्रत्यक्षात आपल्याला ऐकायला मिळत नाही आहे. कारण मनुष्यदेह हा उत्तम प्रकारे असतो. कुठल्याही मनुष्याला वाईट बोलायचं नाही आहे, परंतु तो त्याच्या कर्माने काय करत असतो, वाईट घडत असतो. मनुष्यदेह ज्या प्रकारे अनेक प्रकारचे कर्म करत असतो, चांगले कर्म करतो, वाईट कर्म करतो, त्याचप्रमाणे त्याला दुनियेमध्ये नाव मिळत असतं. मग आपण टेन्शन का म्हणून जीवन जगायचं? आयुष्य तर जगायचं आहे, परंतु आयुष्य जगत असताना टेन्शनमध्ये जर आपण जगत बसलो तर लोक बघा आपल्याला जे बोलायचं ते बोलूनच जातील. ज्याप्रमाणे सूर्य उगवतो, सूर्य मावळतो, परंतु सूर्य मावळल्यानंतर जशी आकाशामध्ये बघा विविध रंगांची उधळण होते ना, तसंच आयुष्यातील दुःख संपल्यावर जेव्हा सुख येतं ना, तेव्हा आयुष्य पण असंच सुंदर रंगीबेरंगी भासत असतं. म्हणजेच काय, एखाद्या वेळी एखादा कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमामध्ये कोणीतरी व्यक्तीने बघा एखादे चांगलं कर्म केले असतील आणि त्या व्यक्तीचं नाव बघा प्रत्यक्ष नावलौकिक झालं असेल, एखादा कर्म उत्तमाचं केलं असेल, आणि त्याची मिरवणूक काढली जाते, कारण त्याने समाजासाठी उत्तम केलेलं आहे. त्याने त्याचं स्वतःचं नाव आणि त्याच्या बघा प्रत्यक्षात आई-वडिलांचं नाव, त्याच्या कुटुंबाचं नाव, गावाचं नाव, शहराचं नाव बघा उत्तम प्रकारे काय केलेलं आहे, नावलौकिक केलेलं आहे. मग अशा वेळी विविध रंगांची उधळण म्हणजेच काय, तर गुलाल असतो बघा, प्रत्यक्षात आपण काय करत असतो, उडवत असतो. काही फुलं असतात, फुलांच्या पाकळ्या बघा प्रत्यक्षपणे आपण काय करत असतो, उडवत असतो. मग तसंच जेव्हा दुःख निघून जातं ना, तेव्हा आयुष्यात जेव्हा सुख येतं ना, तेव्हा सर्व टेन्शन दूर होतात. परंतु एक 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 दुःख ज्या वेळेला येत असतं ना, ते एकदाच येत नाही, त्याची सुरुवात होत असते आणि आपल्या जो आत्मविश्वास जो असतो ना, तो हळूहळू कमी होत असतो. बघा, कुठलंही दुःख असू दे, आपल्याला आजार असेल, आपण आजारी एकदाच पडत नाही आहे. बघा, पहिलं डोकं दुखेल, हातपाय दुखेल, नंतर ताप भरेल, असे अनेक का होतात, रोग होतात, आजार होतात. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण बघा, ज्या प्रकारे आपण थंड पाणी पिलेलं आहे, उन्हातान्हात आपण बघा प्रवास केलेला आहे आणि त्यावेळी बघा उन्हातान्हामध्ये आपण थंडच्या थंड पाणी काय करायचो, पाणी प्यायचो, तहान लागलेली. त्यावेळेला काही जाणवलं नाही आहे, त्यावेळेला आपल्याला शांत वाटलं. परंतु घरी आल्यावर संध्याकाळच्या वेळेला बघा सर्दी झाली की नाही, किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला सर्दी जाणवली, म्हणजेच काय झालं, प्रत्यक्षात जीवन जगत असताना ज्या वेळेला आपण जे कर्म करतो ना, त्या कर्माचं फळ नक्कीच मिळत असतं. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे, कारण साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. आपल्या मनामध्ये जे काही आहे ना, ते मनामध्ये साठवून ठेवायचं नाही आहे. जे बोलायचं आहे ना, ते आपण स्वतःहून बोललं गेलं पाहिजे. मनात ठेवून काही कमी होणार आहे का हो? विचार करा. आता आपल्याला एखाद्या व्यक्तीला काही सांगायचं आहे, खरंच त्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे आपल्याला ती माहिती असेल किंवा एखादं कोणी सांगितलं असेल तर बाबा त्यांना सांगायचं आहे. आपल्याला काही दुःख होत असेल किंवा आपल्या काही अडचणी असतील किंवा एखाद्या व्यक्तीला काही बोलायचं असेल तर नक्कीच बघा प्रत्यक्षपणे बोलता आलं पाहिजे. मनामध्ये ठेवून जर आपण बघा ती गोष्ट सांगितली नाही तर मनाला त्रास होईल हो, शरीराला त्रास होईल. मग त्यापेक्षा बोलून एकदा नक्कीच पाहिलं पाहिजे.
प्रत्येकाच्या अस्थिर मनस्थितीमध्ये आणि असहाय्य परिस्थितीमध्ये एकमेकांना सांभाळणं म्हणजे खरी साथ. ज्या वेळेला आपलं शरीर हे बघा प्रत्यक्षपणे भगवंताच्या चरणी असतं. आपण मंदिरात जातो, जातो की नाही? नक्कीच जातो. आपण आपल्या मित्रांसोबत जातो, आपण आपल्या पत्नीसोबत जातो, आपण आपल्या आईवडिलांसोबत, कुटुंबासोबत बघा प्रत्यक्षपणे जात असतो. देहाने तिथे गेलेला आहे, परंतु जर कोणी बघा आपली ज्या प्रकारे त्या मंदिरामध्ये जात असताना आपण आपल्या आईला समजा नेलं नाही किंवा बाबांना बघा प्रत्यक्षपणे आजार आहे, त्या आजारपणामुळे बाबांना आणता आलं नाही किंवा पत्नीला एखादं काम निघाले किंवा कुठल्या मनस्थितीमध्ये असेल तेव्हा ती घरी असेल, परंतु त्यावेळी आपलं देह हा मंदिरामध्ये पोचलेला आहे, परंतु मन अजून कुठे आहे? अस्थिर आहे आणि तो मन घरी आहे. विचार कुठला करतोय? घरातला. पत्नी काय करत असेल, बाबांना आणलं नाही आहे, बाबा बघा प्रत्यक्षपणे बेडवरच आहेत, आजारपणामध्ये आहेत. म्हणजे विचार करा देहाने कुठे आलेला आहे, बरोबर की नाही? म्हणजेच टेन्शन घ्यायचं नाही आहे. आयुष्य जगायचं आहे ना तर सकारात्मक पद्धतीने आपण जीवन जगलं पाहिजे. खरी साथ तर नक्कीच परमेश्वर देत असतो, एकमेकांना तो सांभाळत असतो, परंतु कोणतंच नातं बघा वाईट होत नसतं. फक्त समोरच्या व्यक्तीचा बोलण्यामागचा रंग आपल्याला ओळखता आला पाहिजे. कोणतीच व्यक्ती वाईट नसते. आपण विचार फक्त काय करतो, ही व्यक्ती माझ्यासोबत बोलत असताना अशी उद्धटप्रमाणे बोलते, मला कमी लेखते, मग मला त्या व्यक्तीशी न बोललेलंच बरं किंवा मला बोलायला इंटरेस्टसुद्धा नाही आहे, असा आपण विचार करतो. हां, ही व्यक्ती आली की मी बघा प्रफुल्लित म्हणजे ताजंतवानं मनमोकळेपणाने बोलत असते. म्हणजे ज्याप्रमाणे आपण बघा तुलना करत असतो, परंतु समोरच्या व्यक्तीचा बोलण्यामागचा रंग आपल्याला ओळखता आला पाहिजे की ही व्यक्ती अशा प्रकारे बोलत आहे की त्याप्रमाणे बघा प्रत्यक्षात आपल्याला ओळखता आलं पाहिजे. स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्यांच्या मनाचा देखील विचार केला जातो ना, तिथंच माणुसकीचं सुंदर नातं तयार होत असतं. आता आपण स्वतःचा सुद्धा विचार करतो, बरोबर की नाही? परंतु त्याचप्रमाणे जी व्यक्ती स्वतःचा विचार करून दुसऱ्यांच्या मनाचा देखील विचार करत असते ना, ती व्यक्ती आयुष्यात नाव कमावते.
तिथंच माणुसकीचं सुंदर नातं तयार होत असतं. आपण काय विचार करतो, मला मिळाले ना बास, बाकीचे बघा, असा आपण विचार करतो. म्हणजे विचार जर केला, बाकीच्यांना काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु मला मिळालं पाहिजे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. तुम्ही ज्या ज्या वेळेला प्रत्येकाच्या घरात जात असता तेव्हा प्रत्येकाच्या घरामध्ये बघा तरुण मंडळीसुद्धा असतात आणि वयोवृद्धसुद्धा व्यक्ती असतात की नाही, परंतु त्यांचा आदर करणं, त्यांना नमस्कार करणं, त्यांच्याशी बोलत असताना बघा प्रत्यक्षात मनमोकळेपणाने बोलणं, ही खरी माणुसकी आहे. कारण अनुभव हा जेव्हा प्रत्यक्षपणे आपण बोलतो त्यावेळीच कळतं. ज्या वेळेला बघा आपण आपल्या घरात जेव्हा वावरत असतो तेव्हा ते घर आपल्याला खूप छान वाटतं, परंतु एखाद्या वेळी कुठेही आपल्याला बाहेर जायचं असेल 15 दिवसांसाठी किंवा 1 महिन्यासाठी, तर त्या घराची आपण साफसफाई पूर्णपणे करतो आणि त्या घराला बघा लॉक लावून, कुलूप लावून आपण निघत असतो. त्यातल्या आठवणी बघा त्या प्रवासामध्ये आपल्याला आठवतात, बरोबर की नाही? फक्त 15 दिवसासाठी बाहेर पडलेलो आहोत, परंतु आठवतं की मी अंगणामध्ये खेळत होतो किंवा मी घरातून बाहेर पडताना मला असा अनुभव आला. कोणतीही व्यक्ती टेन्शन घेऊन जगत नाही, परंतु चिंता मात्र सतावते. आणि चिंता ज्या ज्या व्यक्तीला असते ना ती व्यक्ती टेन्शनमध्ये असते. चिंता का? आता घरातून बाहेर पडलं की कुलूप बरोबर लावला की नाही, नळ बरोबर बंद केला की नाही, गॅस बरोबर बंद केला की नाही, बरोबर आठवते की नाही? प्रवासाच्या वेळी आपल्याला काय आठवतं की बाबा प्रवासात सुखकर उत्तम प्रकारे झाला पाहिजे, परंतु आपल्याला आठवतं की हे मी बंद केलं की नाही, फॅनचं बटन बंद केलं की नाही, टीव्हीचं बटन बंद केलं की नाही, हे नंतर मग आठवत असतं. त्या टेन्शनमध्ये आपला देह असतो की नळ जर चालू असेल तर बघा प्रत्यक्षात संपूर्ण घर पाण्याने भरून जाईल. मग प्रवासाला तर आपण निघालेलो आहोत, विचार करा. पण संघर्षाचा काळ हा शेवटी एकट्यानेच काढावा लागत असतो. बाकी चांगल्या काळामध्ये न ओळखणारीसुद्धा लोकं बघा आपल्याला ओळख देत असतात. मग आता विचार करायचा आहे, संघर्ष जेव्हा येत असतो, संकट जेव्हा येत असतात ना, त्यावेळी नक्कीच आपल्याला उत्तम प्रकारे उभं राहणं गरजेचं आहे आणि त्या संघर्षाला बाजूला सारणंसुद्धा तुझंच कर्तव्य आहे. परंतु ज्या वेळेला तुझ्या हातून चांगलं कार्य घडेल तेव्हा न बोलवता येणारी माणसंसुद्धा बघा प्रत्यक्षात ही तुझ्या सुखामध्ये आनंदाच्या क्षणी नक्कीच उपयोगी येतील. आपण विचार करू, यांना बोलवलंसुद्धा नव्हतं तरीसुद्धा आनंदाच्या क्षणाला, आनंदाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. आणि ज्या वेळेला माझ्या वाटेला दुःख आले, ज्या वाटेला बघा प्रत्यक्षपणे मला एकट्याला संघर्ष करावा लागला, त्यावेळी सोबत असूनही ते बघा पाहून दुसऱ्या वाटेला ते निघून गेले. मग विचार करा, या जगात पाहायला गेलात तर कोणी सज्जन नाही आहे. कोणत्याही व्यक्तीला दोष द्यायचा नाही आहे. सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे की आपण कशा प्रकारे जगत आहोत. जर आपण टेन्शनमध्ये जगत आहोत, चिंतेमध्ये जर जगत आहोत, तर आपल्याला सर्वच माणसं बघा प्रत्यक्षात वेगवेगळ्या प्रकारे पाहायला मिळतील. परंतु आपल्यामध्ये ज्या वेळेला बदल होईल ना, जगामध्ये लोकांनी बदल करण्यापेक्षा स्वतःहून आपण स्वतःमध्ये जर बदल केले ना, तर आपल्याला जग हे बदलताना पाहायला मिळेल. म्हणून समर्थ म्हणाले, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ.